शुभविवाह या मालिकेच्या तीन मार्चच्या भागामध्ये आता नियतीने अजब गजब करवट बदललेली आहे आणि आता भूमीला बाळ नसल्यामुळे एका वेगळ्याच विलक्षण आता आजाराला सामोरं जावं लागणार असतं. भूमी कोमामध्ये जाण्याची शक्यता असते. मग त्याच वेळेला काय चमत्कार घडलाय, आकाशने भूमीला कोमामधून जाण्यापासून कसं वाचवलं आणि आकाश आणि भूमीच्या बाळाला कसं त्यांच्यापर्यंत पोहोचवले किंवा गुंडांच्या तावडीतून कसा सुटून झालाय, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. भूमीला आकाश आणि डॉक्टरांनी सांगितल्यामुळे तिची अवस्था खूपच बिकट झालेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आकाश माझं बाळ मला पाहिजे, काहीही झालं तरी माझ्या बाळाला माझ्या इथे आणून ठेवा, मी कुणाचं काहीही ऐकणार नाही, तुम्ही सगळेजण माझ्याशी खोटं बोलताय, माझ्या बाळाला काहीही झालेलं नाहीये, माझं बाळ सुखरूप आहे, लवकरात लवकर बाळाला माझ्या ताब्यात द्या, असं म्हणत भूमी आता बरळत असते. मग डॉक्टर तिला झोपेचं इंजेक्शन देतात, जेणेकरून दोन ते तीन तास ती या सगळ्यामध्ये जरा निवांत झोपेल आणि आता तिचा त्रास कमी होईल. पण ती ज्या वेळेला आता शुद्धीमध्ये जात नसते, म्हणजे इंजेक्शनमुळे तिच्या डोळ्यावरती झोप असते, पण तरीसुद्धा तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये बाळ बाळ आणि बाळ एवढंच बोलत असते. डॉक्टर आता आकाशला सांगतात, हे ना मी आत्तापर्यंत कधीच माझ्या करिअरमध्ये अशी गोष्ट पाहिली नाही की माणूस बेशुद्ध असताना सुद्धा त्याच गोष्टीच्या बद्दल बोलतोय, हे खरंच त्यानं बाळाशी खूप अटॅच आहेत. तोपर्यंत इकडे भूमीचं बाळ घेऊन ते आता माणसं पळत असताना इकडून अलख निरंजन अलख निरंजन असं म्हणत एक साधू बाबा आणि दुसरीकडे जेव्हा जात असतात तेव्हा अशी एक माणसं दिंडी घेऊन चाललेली असतात, ती ही सगळीजणं त्यांना आता अडवत असतात आणि त्यामुळे ती लोकं आता घाबरतात, काय करायचं या बाळाचं, हे बाळ आपल्यासोबत असल्यामुळेच आपल्याकडे संकटांची माळ काही संपतच नाहीये, आपल्याला अनेक संकटांना सामोरं जात आहे, काय आहे हे बाळ, असा ते विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता डॉक्टर म्हणतात, हे बघा आकाश, यांना न म्हणजे ज्या वेळेला त्या शुद्धीवरती येतील ना पुन्हा त्या तेच तेच विचारत बसणार आणि या सगळ्यामध्ये त्या बाळाचाच विचार करतायत, काहीतरी आपल्याला करायला पाहिजे जेणेकरून त्यांना या परिस्थितीमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला काहीतरी मार्ग निवडायला पाहिजे. आकाश म्हणतो, डॉक्टर काय करू मी, तुम्ही जे काही सांगाल ना ते सगळं सगळं करायला मी तयार आहे, पण फक्त माझ्या भूमीला या सगळ्यामध्ये तुम्ही आता वाचवाल अशी मी अपेक्षा करतो. असं म्हटल्यावरती मग मात्र डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा आकाश महाजन, आम्ही या सगळ्यामध्ये भूमीला वाचवण्याचा आमच्या परीने तरी प्रयत्न करतोय, म्हणजे ती कोणत्याही प्रकारे कोमात जायला नको किंवा तिला त्रास व्हायला नको हे सगळे काळजी घेतोय, पण तरीसुद्धा त्यांचं मुलाबद्दलचं प्रेम इतकं स्ट्रॉंग आहे ना की त्या या सगळ्यामध्ये न सहनच करू शकत नाहीत की त्यांचं बाळ या जगात नाही आहे. आकाश म्हणतो, डॉक्टर मग आता आपण काय करायचं? यावरती डॉक्टर म्हणतात, दोन ते तीन तास त्या सध्या तरी झोपून आहेत, त्यानंतर आपण बघूया.
काय सोल्युशन याच्यावरती आपल्याला काढता येईल ते. असं डॉक्टर आता आकाशला समजूत काढत असतात की काहीतरी सोल्युशन तर आपल्याला काढायलाच पाहिजे. आकाशला काहीच कळत नसतं. इकडे आता पौर्णिमा या सगळ्यामध्ये खूपच खुश असते आणि ती आता काही मुलींच्या सोबत रील्स बनवत असते, नाचत असते, बागडत असते आणि आता या सगळ्यामध्ये नीलांबरी हे पाहत असते. पुन्नो काय करतेस तू? यावरती पौर्णिमा सांगते, बघ बघ मी ना असा मस्तपैकी आनंद एन्जॉय करते, ये तू पण ये, तू सुद्धा माझ्यासोबत आनंद एन्जॉय करायला लाग. असं म्हटल्यावरती नीलांबरी सुद्धा आता नाचायला लागते आणि दोघे जणी त्या गाण्यावरती रील बनवत असतात. त्यावरती मग नीलांबरी म्हणते, खरंच म्हणजे आप रागिणीताई तू आणि मी आपण तिघी जणी जर एक टीम बनवू ना तर आपण काहीही करू शकतो. यावरती पौर्णिमा म्हणते, बघितलंस ना आता ती भूमीची अवस्था अशी झाली असेल, माझं बाळ माझं बाळ माझं बाळ कुठे गेलं असं म्हणत ती रडत बसली असेल. आता काय आपल्या मनाला पाहिजे ते सगळं झालेलं आहे, भूमीला काय माहिती वेळ सुद्धा लागेल या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती ती मुद्दामच आता इकडे पेढे आणते आणि घे पेढे घे, आता तर अख्खा पेढ्यांचा बॉक्सच आपण खाल्ला पाहिजे असं म्हणत ती आपला आनंद सेलिब्रेट करत असते. तोपर्यंत आकाशची अवस्था खूपच बिकट असते. आजी आणि मानसी ज्या भूमी आणि बाळाला पाहिलेल्या असतात त्यांना आता रागिणी बाळ गेलं ही गोष्ट सांगितल्यावरती आजीला तर जबरदस्त धक्का बसतो. आजी म्हणते, आकाशने मला फोनवरती सांगितलं होतं की भूमी आणि बाळ सुखरूप आहे, मुलगी झाले, मग हे कसं घडलं, काय झालं? आजीला दुःख अनावर होतं. यावरती आता मानसी म्हणायला लागते, पण आम्हाला तर फोन असाच केला होता, मग नक्की काय झालं? असं म्हटल्यावरती आता रागिणी सांगायला लागते, काही नाही, आधी बाळ ठीक होतं पण त्यानंतर इन्क्युबेटरमध्ये ठेवायच्या आधीच ते गेलं. आजीला आणि मानसीला दुःख अनावर होतं. मानसी म्हणते, ताईची काय अवस्था होईल ही तर मला कल्पना सुद्धा करवत नाहीये. तोपर्यंत आकाश सुद्धा एकदम हतबल होऊन बसलेला असतो आणि तो विचार करत असतो, काय करू, कसं करू, भूमीला या सगळ्यातून बाहेर कसं काढू. इकडे तोपर्यंत पौर्णिमा येते आणि पौर्णिमा आकाशच्या समोर ठाम उभी राहते. आकाशच्या इथे उभी राहिल्यावरती ती आता एकटक त्याच्याकडे अशी रोखून पाहायला लागते आणि त्याच वेळेला इकडे आता आकाश पण तिच्याकडे पाहतो. आकाश तो रागात असतो कारण पौर्णिमाने कधीही भूमीचं चांगलं चिंतलंच नव्हतं, भूमीला शिव्या शापच दिले होते हे त्याला आठवत राहतं आणि तो सुद्धा चिडतो. दोघं जण पाहत राहतात आणि आता इकडे नीलांबरी पौर्णिमाला बाजूला नेण्याचा विचार करत असते, पण पौर्णिमा पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता त्याला म्हणजे ती ऐकतच नसते, ती आकाशकडे अशी टोकाटोकाने पाहत असते. रागिणी विचार करते की जर का हे मूर्ख मुलीने आता काहीतरी हे केलं तर मात्र आपलं काही खरं नाहीये.
म्हणजे उगाचच आतला आपला जो काही डाव चाललाय तो सगळा ही फिसकटवून टाकेल. म्हणून ती आता पौर्णिमाच्या इकडे येते आणि पौर्णिमा काय चाललंय तुझं असं म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे भूमीच्या बाळाची फरफट काही थांबत नसते. भूमीच्या बाळाला ते लोक एका ठिकाणी घेऊन जातात, पण इकडून तो अलख निरंजनवाला, तिकडून तो साप आणि तिसऱ्या बाजूने एक पालखी येत असते. त्यामुळे आता ती लोक गडबडतात. ही मुलगी आपल्याकडे असल्यापासून काहीतरी आपल्यासोबत चुकीचंच घडतंय. नाही नाही, आपल्याला ह्या मुलीलाच कुठेतरी ठेवायला पाहिजे, जेणेकरून या माणसांचा आपल्यापासून पिछा सुटेल का काय करावं. ते गुंड सुद्धा खूपच घाबरतात. इकडे तोपर्यंत आता डॉक्टर सगळ्यांना सूचना देत असतात की भूमीला काय औषधं द्यायची, कशी औषधं द्यायची आणि ती शुद्धीवरती आल्यावरती तिला पुन्हा कसला डोस द्यायचा असं सांगत असताना अनकॉन्शियस असलेली भूमी सुद्धा तिच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सारखा विचार करत असते बाळाचा आणि माझं बाळ माझं बाळ असंच म्हणत असते. डॉक्टर म्हणतात खरं सांगू का तर या अवस्थेमध्ये त्यांनी काहीही बोलायला नको आहे, त्यांचं सबकॉन्शियस माइंड सुद्धा शांत राहिलं पाहिजे. पण बघ ना, त्या या सगळ्यामध्ये आपल्या बाळाचाच विचार करतायत. म्हणजे ह्यांना ना बाळाबद्दल इतकी अटॅचमेंट आहे सांगू ना मी, या सगळ्यामध्ये मला खूप भीती वाटते. जर का अशीच बाळाबद्दल त्यांचं हे राहिलं ना तर त्या कोमात सुद्धा जाऊ शकतात, मला खूप भीती वाटते. असं म्हणत असताना डॉक्टर आता नर्सला आपली भीती व्यक्त करत असतात. तोपर्यंत इकडे रागिणी पौर्णिमाला सांगायला लागते, हे बघ पौर्णिमा, तू त्याच्या समोरून निघून जा, त्याला या सगळ्यामध्ये तू अशी समोर दिसलीस तर चिडचिड होईल, तू निघ बरं इथून. यावरती पौर्णिमा म्हणते, आई अहो असं काय करताय, तुम्हाला काय वाटलं मी काय आकाशला त्रास देण्यासाठी आलेली आहे का? मला तर भूमीच्या बाळाबद्दल समजलं ना म्हणून मी फक्त चौकशी करण्यासाठी आले, तुम्ही इतकं काय मला सगळे हे करताय, मी कोणत्याही प्रकारचा त्रास देण्यासाठी इथे आली नाही. अहो तर कसंही झालं तरी भूमी माझी बहीण होती ना, आणि त्यामुळे मला माझ्या बा भाच्याबद्दल वाटणारच ना, आणि म्हणून मी इकडे आले, तुम्ही असं का विचार करताय? यावरती आता इकडे चिडलेली रागिणी सांगायला लागते, निलांबरी ताई तुम्ही एक काम करा, तुम्ही हिला बाजूला घेऊन जा, उगाचच आकाशच्या समोर आता ती काहीतरी बरळणार, मग आकाश चिडेल. असं म्हटल्यावरती निलांबरी म्हणते, अहो असं काय करताय, आम्हाला आकाशची खरंच का म्हणजे आम्हाला बाळाची खरंच काळजी वाटते, मी आई आहे ना भूमीची, मला तिची काळजी वाटणं साहजिक आहे. निलांबरी ताई तुम्ही तरी समजू शकता ना कशी आहे भूमी, मला भूमीला भेटायचंय, चला चला मला भूमीला भेटू द्या. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, हे बघा भूमी ती कोमामध्ये आहे आणि तिला अजूनही शुद्ध आलेली नाहीये, तुम्ही तिकडे जाऊन तिला त्रास देऊ नका, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा बरं, उगाचच भूमीच्या रूममध्ये लुडबुड करू नका, तिची अजूनही तब्येत नाहीये ठीक. असं म्हणत ती सांगते, मी तुमच्यासमोर हात जोडते हात जोडते पाया पडते, तुम्ही प्लीज प्लीज या सगळ्यामध्ये मला आता भूमीला एकटं सोडा आणि तिला त्रास देणं बंद करा, तिची अवस्था खूप नाजूक आहे. असं म्हणत ती आता निलांबरी आणि रागिणीला बाजूला घेते. निलांबरी आणि पौर्णिमाला बाजूला घेतल्यावर ती रागिणी म्हणते, काय चाललंय ए मूर्ख मुली, तू बंद कर तुझं हे सगळं, आत्तापर्यंत जो डाव मी करून आणलाय तो मला पूर्ण करू दे, तू इथे येऊन माझ्या डावाचा खेळ खंडोबा करायला लागू नकोस, असं म्हणत ती आता पौर्णिमाला चांगलीच फटकारते आणि पौर्णिमाला ती आता शांत बसायला सांगते. त्यावर ती पौर्णिमा आता मनातल्या मनात सांगत असते, बरं झालं या भूमीला या सगळ्यामध्ये जोपर्यंत वेड लागत नाहीये ना तोपर्यंत मला काही शांती लागणार नाहीये. इकडे तोपर्यंत आकाश पौर्णिमाच्या समोर येऊन उभा राहतो आणि रागारागाने तिला पाहायला लागतो. पण रागिणी ती सिच्युएशन आता हँडल करते आणि आता ती आकाशला सुद्धा शांत करते. तोपर्यंत पौर्णिमा विचार करत असते, होऊ दे आता असा धमाका होऊ दे ना की या सगळ्यामध्ये ना या भूमीला खरंच वेड लागू दे. आणि ती आता मनातल्या मनात ती विचार करत असते, भूमी तू मला माझ्या आयुष्यातला खूप दुःखद क्षण दिलेला आहेस, पण तुला आता मी तीळ तीळ करून मारेन त्यापर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत तिच्या मनामध्ये काही ना काहीतरी चालू असतं. आता ही माणसं बाळ घेऊन चाललेली असतात. बाळ घेऊन चाललेली असताना आता मात्र त्यांना या बाळामुळे आपल्याला खूप अडचणी येत आहेत या गोष्टी दिसत असतात. इकडून अलख निरंजनवाला पुन्हा एकदा येतो आणि ती आता माणसं घाबरतात आणि त्या बाळाला देवाच्या द्वारामध्ये ठेवून आता निघून जाण्याचा विचार करतात, जेणेकरून या सगळ्यापासून आपला पिछा तर सुटेल असा विचार करत आता ते लोक त्यांना बाळाला ते एका फुलांच्या टोकरीमध्ये ठेवतात आणि फुलांच्या टोकरीमध्ये ठेवून आता तिकडून निघून जाण्याचा विचार करतात. तोपर्यंत इकडे आता अलख निरंजनवाला सुद्धा तिकडे येतो आणि पाहतो तर काय, ते इवलसं बाळ आता हालचाल करत असतं आणि त्याच वेळेला त्या बाळाच्या डोक्यावरती साप येऊन उभा राहतो आणि आता अलख निरंजनवाला तिकडे पाहायला लागतो. तो सुद्धा हे सगळं दृश्य पाहतो आणि आता सापाकडे पाहून हा मुलगा काहीतरी किंवा ही मुलगी काहीतरी विलक्षण आहे हा विचार करायला लागतो. हे सगळं चालू असताना भूमीची मुलगी इकडे सुखरूप असते आणि सुखरूप असलेल्या भूमीच्या मुलीला आता अलख निरंजनवाला पूर्णपणे प्रोटेक्शन देत असतो. तोपर्यंत आता आकाशची अवस्था खूप बिकट असते आणि तेवढ्यात तिथे मानसी येते आणि मानसी आकाशला सांगायला लागते, आकाश भाऊजी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. आणि यावरती आकाश म्हणतो, कसं ठीक होईल पौर्णिमा, अगं सात महिने तिने बाळाला ठेवले पोटामध्ये आणि ती बाळाशी एवढी अटॅच झालेली आहे ना. मानसी म्हणते, हो ना भाऊजी, ती सात महिन्यामध्ये बाळाशिवाय दुसरा कोणता विचारच करत नव्हती आणि मला तर खूपच चिंता वाटते की ती शुद्धीवरती आल्यावरती काय होईल. आकाश म्हणतो, मला सुद्धा तेच वाटतंय, स्वतःचा जीव गमवायला ती आता तयार झालेली आहे, म्हणजे बाळासाठी ती जर का स्वतःचा जीव गमवायला तयार झाले आणि तेच बाळ जर या जगामध्ये आलं नाहीये हे तिला समजेल त्यावेळेला काय होईल. मला खरंच खूप चिंता वाटते भूमीची, म्हणजे मला बाळाचं दुःखापेक्षा भूमीची चिंता जास्त झाले असं म्हणत असताना आकाश समोर पाहतो तर एक जोडपं आपल्या बाळाला घेऊन चाललेलं असतं आणि त्यावेळेला तो माणूस म्हणायला लागतो, बघितलंस बघितलंस हे बाळ म्हणजे माझ्यासारखंच आहे अगदी माझी मुलगी.
म्हणजे अगदी बापावरतीच मुली जातात. बापाची आणि मुलीची नाळकही वेगळ्याच प्रकारे जोडली गेलेली असते. यावरती आई सांगत असते, असं काही नाही हां, तुम्ही उगाच या सगळ्यामध्ये फक्त क्रेडिट घेऊ नका, ती माझी सुद्धा मुलगी आहे, द्या इकडे बघू तिला, असं म्हणत लाडीकपणे दोघं जण नवरा बायको आपल्या बाळासाठी भांडत असतात. आणि हे सगळं दृश्य ज्या वेळेला आकाश पाहतो, आकाशच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्याला भूमीची आठवण येते. आपल्या बाळासाठी जीव गमावणारी, स्वतःचा जीव गमावून बाळाला ह्या जगात आणणारी भूमी आठवते आणि भूमीचं ते मातृप्रेम आठवतं आणि आकाशला आता त्या ठिकाणी आपणच दोघे दिसायला लागतो. आणि आता आकाश आणि भूमी बाळाला घेऊन निघालेले असतात. भूमी सांगत असते, बघितलंस बघितलंस या सगळ्यामध्ये माझं बाळ माझ्यासारखंच दिसतंय. आकाश म्हणतो, नाही हं, हे बाळ अगदी माझ्यासारखं दिसतंय. यावरती भूमी म्हणते, चल काहीतरीच काय, असं म्हणत दोघं जण बाळाला घेऊन चाललेले असतात. आणि आता अचानकपणे दोघं जण ज्या वेळेला जात असतात तेव्हा बाकीची लोक खदाखदा करून आता त्यांना हसत असतात. भूमी आणि आकाशला मुळातच कळत नाही की नक्की काय चाललंय, हे लोक आपल्याला असं का हसतायत, म्हणून ते इकडे तिकडे पाहायला लागतात. म्हणून लोक आपलं त्याच्या हात करून त्यांच्याकडे हात करून करून हसत असतात. आणि भूमी आणि आकाश गडबडतात, ही लोक का हसतायत, काय चाललंय. आकाश भूमीला म्हणतो, काय झालं. त्यावरती आकाश आणि भूमी एकमेकांकडे पाहतात तर भूमीच्या हातात बाळ नसतंच, बाळाच्या नुसती ऍक्टिंग करून भूमी आता तिकडून चाललेली असते. आणि आता भूमी एकदम हादरते, आकाश आपलं बाळ, आकाश आपलं बाळ कुठे गेलं, आत्ता तर आपल्यासोबत होतं ना, आपण पाहिलं होतं ना, मग आत्ता माझं बाळ कुठे गेलं, आकाश बाळाला आण, आकाश बाळाला आण, असं म्हणत भूमी आता एकदम गडबडायला लागते. आकाश तिला शांत करतो आणि भानावरती येतो. इकडे मानसी सांगायला लागते, भाऊजी मला खरंच खूप भीती वाटते, ज्या वेळेला ताई शुद्धीवरती येईल ना त्यावेळेला तिला या सगळ्यामध्ये काय वाटेल, तिला कशा पद्धतीने हे सगळं रिॲक्ट करेल, मला खरंच कळत नाहीये. यावरती आकाश सांगायला लागतो, मानसी मला पण खूप भीती वाटते. तोपर्यंत नर्स येते. आकाश म्हणतो, काय झालं, कशी आहे माझी भूमी. यावरती आता इकडे सांगायला लागतो, लगेचच नर्स सांगायला लागते की अहो म्हणजे कसं आहे, जर का शुद्धीवरती त्या आल्या आणि त्यांना बाळ दिसलं नाही तर मात्र त्या कोमामध्ये जाण्याची शक्यता आहे. असं म्हटल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो. काय म्हणताय, कोमामध्ये? नाही नाही, हे कसं शक्य आहे. आणि आता रागिणी आणि पौर्णिमा ह्या दोघी जणी हे ऐकत असतात. त्यावरती निलांबरी तिला म्हणायला लागते, बघितलंस बघितलंस, बरं झालं, म्हणजे ही भूमी कोमात गेली ना तर एकदाची कटकट निघून जाईल. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, नाही, ही भूमी कोमात जायला नको आहे, काहीही झालं तरी सुद्धा मला या भूमीला कोमात जाऊ द्यायचंच नाहीये, मला या भूमीला तिळतिळ तुटताना पाहायचं आहे. ज्या वेळेला मी हिला तिळतिळ तुटताना पाहीन त्याच कारण मी ज्या यातना मरण यातना भोगत आहे ना त्या अशा जिवंतपणी भोगत आहे. ती कोमात गेली त्यासाठी हे सोपं होईल ना. कोमात गेल्यावरती तिला आता काहीच आठवणार नाही आणि मग तिला हे सगळं सोपं होईल आणि तेच मला होऊ द्यायचं नाहीये. तिच्यासाठी काहीही सोपं होऊ द्यायचं नाहीये. तिला तीळ तीळ तुटताना मला पाहायचं आहे असं म्हणत इकडे आता पौर्णिमा या सगळ्यामध्ये चिडलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आता फक्त मला तीळ तीळ तुटताना बघायचंय, तीळ तीळ तुटताना बघायचंय हेच म्हणत असते. ते काही नाही, भूमी कोमामध्ये जायला नको, भूमी शुद्धीवरतीच असायला पाहिजे. इकडे आकाशची अवस्था बिचाऱ्याची खूप बिकट झालेली असते आणि तो या सगळ्यामध्ये सतत भूमीचा विचार करत असतो आणि तो रूममध्ये येतो. भूमी, भूमी काय झालं? डॉक्टर मला भूमीची खूप चिंता वाटते, भूमी कोमात जाईल का? डॉक्टर म्हणतात हे बघा तुम्ही उगाचच नको त्या गोष्टींचा विचार करू नका, त्या कोमात जाणार नाहीत याची आता आपण काळजी घेऊया असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश म्हणतो मला खूप चिंता वाटते, तिला समजेल ज्यावेळेला शुद्धीवरती आली होती की बाळ खरंच नाहीये त्यावेळी ती कशी रिॲक्ट करेल असं म्हणत आता इकडे आकाश घाबरतो. डॉक्टर म्हणतात आपण आपल्या परीने योग्य ते प्रयत्न करायचे आहेत आकाश महाजन, तुम्ही पॅनिक होऊ नका. आकाश भूमीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि भूमी बाळा, भूमी, भूमी उठ ना तू, भूमी उठ ना असं म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत निलांबरीला पौर्णिमा म्हणते काय ग म्हणजे ते बाळ आई घेऊन गेला, त्या बाळाचं काय झालं असेल? निलांबरी म्हणते असेल कुठेतरी टाकलं असेल, मग कोणत्या तरी अनाथ आश्रमामध्ये गेलं असेल. यावरती पौर्णिमा म्हणते खरं सांगू का तर त्या बाळाची बिकट अवस्था व्हावी असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्या बाळाला सुद्धा चांगलं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, पण भूमी आणि आकाशच्या कर्माची शिक्षा त्याला मिळती आहे. मला तो बाळ सुखात कुठे वाढलं ना तरी पण चालणार आहे, पण तसं होणार नाहीये, कारण कोणत्या तरी अनाथ आश्रमामध्ये जाऊन ते बाळ वाढणार, त्याची फरफट होणार आणि हेच त्याचं नशीब असणार आहे. भूमी आणि आकाश यांच्या पोटी जन्माला येण्याचं हेच तर त्यांचं दुःख असणार आहे ना असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता बाळासाठी सुद्धा वाईटच विचार करत असते आणि जिथे कुठे ते बाळ असेल ते सुखरूप असलं तरी मला काही फरक नाही पडत आहे, पण ते सुखरूप नसणार आहे असं म्हणत ती शिव्या शाप पण देत असते. इकडे आता आकाश भूमीला सांगत असतो की उठ भूमी, भूमी उठ, भूमी उठ, तुला आता उठायलाच पाहिजे, तुला माझ्यासाठी उठायला पाहिजे, तू अशा पद्धतीने स्वतःला झोपून ठेवू शकत नाहीयेस, भूमी लवकर शुद्धीवरती ये, भूमी शुद्धीवरती ये असं म्हणत आकाश तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण भूमी काही उठत. आकाशची अवस्था इकडे आता रागिणी पाहत असते. रागिणी इकडे पाहत असते आणि ती विचार करते जी अवस्था माझी झाली माझ्या मुलाच्या विरहामध्ये आणि त्यामुळे हीच अवस्था तुझी होणार आहे आकाश, हे सगळं मला आता खूप खूप छान वाटत आहे, याच सीन पाहण्यासाठी मी आसुसले होते असं म्हणत असताना इकडे आता नर्स येते. आकाश महाजन काय करताय तुम्ही? अहो त्यांची अवस्था बिकट आहे, तुम्ही अशा प्रकारे त्यांना उठवू शकत नाहीये, त्या उठल्या तर त्यांना अजून त्रास होईल, तुम्ही वेड्यासारखं करू नका, चला बाजूला व्हा असं म्हणत ती आता आकाशला बाजूला करत असते. तितक्यात तिथे रागिणी येते. आकाश बाळा, आकाश बाळा, काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये असा वागू शकत नाहीयेस. हे बघ, भूमीची अवस्था बिकट आहे, पण तुला तरी या सगळ्यामध्ये आता थोडंसं अलर्ट राहायला पाहिजे, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आकाशला खोटी सिंपती दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पण तिला मनातून तर खूप छान वाटत असतं की भूमी आणि आकाश यांची ही अवस्था झालेली आहे. तोपर्यंत भूमी काही शुद्धीवरती आलेली नसते. डॉक्टर तिला शुद्धीवरती आणण्यासाठी स्वतःच्या जीवाच्या आकांताने प्रयत्न करत असतात. तेवढ्यातच इकडे खूप मोठी गोष्ट घडते आणि ते म्हणजे नर्स तिकडे धावत पळत येते. नर्स ज्या वेळेला धावत पळत येते ती म्हणते, चला लवकर चला, तिकडे खूप मोठी कठीण अवस्था झालेली आहे. आकाश म्हणतो, काय झालंय? नर्स सांगते, तुम्ही चला तर मी तुम्हाला सांगते तिकडे काय घडलंय ते. असं म्हणत नर्स आकाशला घेऊन आता ज्या वेळेला भूमीकडे येते, भूमी शुद्धीवरती आलेली असते आणि तिथे असलेली एक उशी आपल्या हातामध्ये घेऊन ती बाळा जो जो रे असं म्हणत असते. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो या सगळ्यामध्ये. आता भूमीला वेड लागलाय का हे सगळ्यांना वाटायला लागतं. खरंच भूमीला वेड लागले का? आणि या भूमीला लागलेल्या वेडातून आकाश तिला कसं बाहेर काढणार? त्यासाठी ती आता तो, तो आता बाळाला कसं आणणार हे येणाऱ्या भागातच कळणार.